नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार मालती थवील यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शन करीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून भव्य रॅली काढण्यात आली होती सदर रॅलीत जिल्हाध्यक्ष पवन पवार वंचित बहुजन आघाडीचे नेते वामन गायकवाड शहराध्यक्ष अविनाश शिंदे डॉक्टर संजय जाधव विजय वाहुळे नितीन मोहिते पाटील आणि वंचित बहुजन आघाडी तसंच छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते चार जूनला वंचित बहुजन आघाडीच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय राहणार नाही असं उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर यांनी सांगितलंय मोठं शक्ती प्रदर्शन करून आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे काय सांगणार लोकशाही मध्ये संविधान वाचलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे शेतकऱ्याला शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे कर्ज बाजारीच्या वंचेतून शेतकरी वाचला पाहिजे आमच्या बेरोजगार तरुणांना त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे हे सगळे विचार श्रद्धे प्रकाश आंबेडकर साहेबांचे घेऊन ही नाशिक लोकसभेची उमेदवारी आम्ही आणि दिंडोरी लोकसभेची उमेदवारी दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये हे गद्दार खुद्दार खोके बोके करण्यापेक्षा विकासाचं धोरण या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत जनतेला काय हवा आहे जनतेला कसे प्रतिनिधी पाहिजे करून जनतेचं पोट भरत नाही किंवा जनतेचा विकास होत नाही तर विकासाचं विजन ठेवून या नाशिक लोकसभेला पुन्हा एकदा नाशिक मतदारसंघातल्या जनते जनतेला आणि दिंडोरीच्या जनतेला एक विकास दाखवून देण्यासाठी आम्ही दोन्ही उमेदवार श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं या ठिकाणी ही उमेदवारी दाखल केली आणि निश्चितपणे चार तारखेला हे दोन्ही उमेदवार विजयाची वंचितची घुडी या नाशिक जिल्हा आणि दिंडोरीत उभारल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला सांगतो आम्ही उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली महामानव डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर तर कामगार काम, काम मिळून घ्यायचं असेल तुम्हाला विकास करायचा असेल तुमच्या सगळ्या सोयी सुविधा मिळून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका स्वाभिमाना जाऊन मतदान करा तुमच्या हृदयातला तुमच्या मनातला तुमच्या हकेला धावणारा उमेदवार निवडून द्या त्याच्यामुळे धनशक्तीवाले आणि धनशक्तीचा वापर करावा आम्ही लोकशाही मार्गाने विकासाचे धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू बाळासाहेबांनी आम्हाला विश्वास आणि आशीर्वाद देऊन अर्ज दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे मोठ्या ताकदीने आम्ही अर्ज दाखल करणारे बाकी गुलाल झाल्यानंतर बोलू वंचित वंचित बहुजन बहुजन आघाडीचे आघाडीचे दोन्ही उमेदवार विजय होतील शहराध्यक्ष अविनाश शिंदे आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वास व्यक्त केला स्वाभिमानी नेते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी रणशिंग फुंकलेले आहे आणि नाशिक मध्ये दादासाहेब गायकवाडानंतर भाऊ गायकर यांच्या रूपाने नाशिकला एक नवीन खासदार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो नाशिककरांनी मान्य केलेला आहे याचं प्रत्यय ही गर्दी आपल्याला दिसत आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी जो हिरा या नाशिक मध्ये निवडलेला आहे तो हिरा शंभर टक्के आपल्याला न्याय देईल कारण याआधी जे पण खासदार होते त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्या ज्या इड्या सिड्या निघालेल्या आहेत ते जनतेला माहिती आहे मी ज्या गावात जन्म घेतला मध्ये त्याच गावामध्ये आता ज्यांना तिकीट दिले खासदार साहेब यांनी ते गाव दत्तक घेतलं होतं आपण जर आज बघितलं तर जे गाव दत्तक घेतलं होतं ते गाव धकास करून ठेवलेलं आहे त्यांनी त्यामुळे त्यांना ही नाशिकची जनता धडा शिकवेल व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण भाऊ गायकर यांना एकमताने निवडून देतील अशी मी आशा बाळगतो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नाशिक लोकसभेसाठी आमच्या भगिनी मत मालती ताईल यांना आणि आपले करण भाऊ गायकवाड यांना जी उमेदवारी आज वंचित भोजन आघाडीच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि वंचितच्या माध्यमातून आणि छावा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांचा कलेक्टर इथे जाऊन अर्ज भरणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे का आजपर्यंत जे जे सत्तेत बसलेले आहे ते सर्व सर्व खुर्चीच्या स्वार्थीसाठी लढत आहे पण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार बाळासाहेबांचा उमेदवार हा फक्त जनतेसाठी लढणार आहे आणि इथल्या जनतेला मला एकच सांगायचं आहे एक, सा एक जिल्ह्याच्या वतीने का आतापर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी फक्त घोर गरीब मराठ्यांसाठी इथल्या ओबीसींसाठी इथल्या मुस्लिमांसाठी इथल्या आदिवासींसाठी जे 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 कार्य केलेलं आहे इथल्या प्रत्येक समाजाने ते मनामध्ये ठेवलं पाहिजे आणि येणाऱ्या या लोकसभेमध्ये जे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या पणे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी ठामपण उभं राहिलं पाहिजे ज्याने आपल्या मधला जो गरीब आणि वंचित वंचित असा उमेदवार आपल्याला या नाशिक जिल्ह्यातून आपल्या हक्कासाठी पाठवायचा आहे आणि म्हणूनच इथल्या तळागाळातल्या शोषितांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या उमेदवारांना एकदम प्रचंड मताने निवडून द्यावा अशी मी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने भाऊच्या वतीने सर्वांच्या वतीने मी सर्वांना आवाहन करेल सर्वांनी एकजुटीने ताकदीने उभे राहा आणि प्रामाणिकपणे मतदान करा एम एन भारत साठी संदेश केदारी नाशिक